नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. मळलेल्या पिठाचा गोळा किसनीवर किसून अप्रतिम अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत, जी बनवायला तर सोपी आहेच आणि तितकीच टेस्टीही लागते. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथं मी घेतलेलं आहे एक बाऊल, त्यामध्ये तीन मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि दोन लहान चमचे बारीक रवा घेतलेला आहे ते टाकायचं आहे. एक चमचा भरून मी इथं साजूक तूप टाकणार आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप जे आहे ते पिठाला छान चोळून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून अगद एकदम घट्ट असं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते अगदी छान घट्ट मळून घ्या. बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. आता याला एक दहा मिनटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान फुलेल. दहा मिनटानंतर हे जे पीठ आहे ते किसनीवर आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय, जर तुम्हाला अगदी छोटे छोटे बॉल्स हवे असतील तर पीठ नॉर्मल आपण जसं किसतो तसंच किसायचं, आणि जर लांबट हवं असेल तर काय करायचं, पिठाचा जो गोळा आहे तो खाल्ल्या साईड वरून खाली घ्यायचा आणि नंतर परत हात उचलून वर आणायचा. हे बघा अशा प्रकारे, त्याच्याने असे लांब लांब आपल्याला हे पीसेस भेटून जातील. तर आज आपण गव्हाच्या पिठाची खीर बनवणार आहोत, ताज्या पिठाची. नॉर्मली आपण जे उंदरावळाची खीर बनवतो तशीच ही खीर आहे, किंवा बोटव्याची जी खीर असते तर बोटवे जे आहेत ते आपण उन्हामध्ये वाळवून नंतर स्टोअर करतो आणि त्याची खीर बनवतो. पण तुम्ही अगदी झटपट अशा प्रकारे सुद्धा खीर बनवू शकता. तर हे जे पीठ आहे ते मी अशा प्रकारे किसून घेते. बघा किती छान याचे तुकडे होत आहेत. उंदरावळाची खीर बनवते वेळेस एक एक तुकडा तोडायला खूप वेळ लागतो, तर तुम्ही अशा प्रकारे किसनीवर किसून ह्याची खीर बनवू शकता. अप्रतिम लागते. गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून तुम्ही ही बनवू शकता. तर सेम पद्धतीने मी अशाच प्रकारे सर्व पीठ जे आहे ते किसून घेणार आहे. तुकडे बघा छान असे झालेले आहेत. यासाठीच आपल्याला पीठ जे आहे ते घट्ट मळून घ्यायचं होतं. तर आता हे आपण सर्व किसून घेऊया. इकडं एक कढईमध्ये मी एक एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं साजूक तूप टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपलं जे किसून घेतलेलं पीठ आहे ते टाकायचं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतरच आपल्याला हे पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला छान असं मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय पीठ जे आहे ते छान झालेलं आहे आणि मस्त शिजत आहे. याला एक अजून दोन तीन मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. एकदम सुटसुटीत आपले हे पिठाचे बॉल्स तयार झालेले आहेत.
तर याला एक जवळपास चार ते पाच मिनटं मी शिजवून घेणार आहे, थोडंसं घट्टसरपणा येईपर्यंत. तर बघा पिठाला छान घट्टसरपणा आलेला आहे. तर आणि आपलं पीठही जे आहे ते आता छान शिजलेलं आहे. तर आता आपण यामध्ये गरम दूध टाकणार आहोत. दूध जे आहे ते गरम आहे, तेच दूध मी यामध्ये टाकलेलं आहे आणि याला परत थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत. आपलं पीठ जे आहे ते ऑलरेडी शिजलेलं आहे.
थोडीशी घट्टसर आपली ही जी खीर झाली की त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, चवीपुरती साखर टाकायची आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचसोबत थोडीशी वेलची मी अशा प्रकारे थोडीशी तोडून टाकते, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो छान येईल या आपल्या खिरीमध्ये. आणि थोडंसं जायफळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जायफळ आणि वेलचीमुळे याची जी चव आहे ती अप्रतिम होते. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून छान असं शिजवून घेऊया आणि आपली जी खीर आहे ती एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी झटपट बनणारी ही खीर आहे, खूप टेस्टी लागते ही आणि नक्कीच ट्राय करून बघा. नैवेद्यासाठी काही बनवायचं असेल किंवा जर कोणी अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी आपण शेवयाची खीर, रव्याची खीर करतच असतो, तर ही अशा प्रकारे खीरसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.